आपण फसलो, इतरांनी फसू नये, फसू नये.
नाही.
आमचा संदेश महत्वाचा आहे. आम्ही फसलोय, तुम्ही फसू नका आणि आम्हाला फसवलंय, इतरांना फसवू नका.
आणि
आणि या टीमला लवकरात लवकर कसं पकडता येईल, ह्या व्हिडिओ इतका व्हायरल करा, इतका व्हायरल करा की या टीमची धरावे धडकले पाहिजे. या हरामखोरांची अशी इच्छा पण व्हायला नाही पाहिजे, अशी शक्ती निर्माण करूया या टीमच्या माध्यमातून. आज आपण सांगलीच्या गंगानगर गल्ली नंबर चार मध्ये आलेलो आहोत. गंगानगर गल्लीमध्ये माझ्या भगिनी एवढ्या एकत्र आलेल्या आहेत, कारण त्यांची समस्या फार महत्वाची आहे आणि ती समस्या आपण ऐकून घेण्यासाठी आलो. आणि ही समस्या फार महत्वाची आहे, तमाम महा महाराष्ट्रासाठी नव्हे तर संपूर्ण भारतासाठी आहे. आणि इतर महिलांना जागृत करण्यासाठी आत्ताचा चाललेला खटाटोप आहे. तर ऐकून घ्या ताई, समस्या सांगा.
नमस्कार, मी सपना शशिकांत गायकवाड.
नमस्कार.
मी गंगानगर गल्ली क्रमांक चार मध्ये राहते. ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत आणि ह्या गंगानगर गल्ली क्रमांक चार मधल्या काही अष्टविनायक नगर मधल्या आहेत.
हा,
ह्या सगळ्या काम करणाऱ्या महिला आहेत, सर्वसामान्य महिला आहेत या आणि या गरीब कुटुंबातल्या महिला आहेत.
सर्वसामान्य गरीब कुटुंबातले.
ते आमच्या इथे एक फ्रॉडचा प्रकार झाला. भिशीच्या प्रकारामध्ये पाचशे रुपयाची भिशी लावायची होती.
हा,
त्या हेतून आम्हाला चार महिने झालं त्या व्यक्तीनं आमच्याकडे भिशीसाठी येऊन महिलांचे काही पैसे घेतले.
व्यक्ती इथली लोकल आहे की बाहेरचे?
बाहेरची आहे व्यक्ती की आम्हाला सांगताना सांगितलं की आम्ही विश्रामबागचेच आहोत, सांगलीचेच आहे.
गाव वगैरे माहिती नाही. अच्छा, खोटं सांगितलं.
प्रत्येक गल्लीतल्या महिलांना वेगवेगळं सांगण्यात आलं.
अच्छा,
मग आतापर्यंत आम्हाला माहीत नव्हतं, पण आम्ही तरी त्याला विचारलं तर तो म्हणला आम्ही इथलेच आहे.
बर बर बर.
इथले असल्यामुळे ह्या हेतून आम्ही त्याच्याकडे भिशी भरायला सुरुवात केली.
हा,
आणि भिशी या तुमच्याच भागामध्ये
बीसीचं स्वरूप काय होतं जरा सांगा.
भिशीचं स्वरूप होतं पंधरा दिवसाला पाचशे रुपये भरायचं, महिन्याला हजार रुपये, आठ हप्ते भरायचे होते.
अच्छा, किती किती हप्ते भरायचे? आठ हप्ते भरायचे. अच्छा,
आठ हप्ते भरायचे होते. आणि तुम्हाला आठ हप्त्यामध्ये काही वस्तू लागेल तर ती वस्तू लागल्यानंतर तुम्ही पाचशे भरा, हजार भरा, म्हणजे जेवढे पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, हा टोटल आठ हप्ते होते.
हा, टोटल आठ हप्ते.
पहिल्या हप्त्यात जर तुम्हाला भिशी लागली तर तुम्ही पुढचे हप्ते भरायचे नव्हते.
हा, म्हणजे थोडक्यात असं होतं की पहिल्या हप्त्यापासून आठव्या हप्त्यापर्यंत पैसे भरत असताना दर हप्त्याच्या वेळेला तो लकी ड्रॉ निघायचा आणि तो लकी ड्रॉ लागला, जर समजा पहिल्याच हप्त्यात लकी ड्रॉ लागला तर ती वस्तू तुम्हाला पुढच्या हप्ते माफ.
लकी ड्रॉ पंधरा दिवसाला माफ असं होतं.
मग तो समजा पाचव्या हप्त्यात लागला तर ती वस्तू तुम्हाला पाचव्या नंतरचे हप्ते माफ.
म्हणजे माफ हो.
अच्छा, असं होतं. मग पुढे काय झालं?
मग आमच्या गंगानगर महिलामधल्या काही लांब लांबच्या महिला होत्या, काही जवळच्या होत्या. जवळच्या महिला होत्या, सात हप्त्यापर्यंत सगळ्यांनी रेग्युलर हप्ते भरले आणि कोणालाच नंबर लागला नाही.
भरत गेले, कोणाला लागलं नाही. बर,
व्हॉट्सअपवरती आम्हाला ते मेसेज टाकायचे की ह्यांना लागलं, त्यांना लागलं, पण जे हा मग सांगलीवाडी, कुपवाड, मिरज, परत विटभट्टी, नांद्रे आणि सांगलीवाडीतली वीटभट्टीच्या भागातल्या ज्या महिला आहेत अशांची नावे त्या व्हॉट्सअपवरती यायची.
हा, म्हणजे बाहेरच्या लोकांना. नांद्रे, हा
भिशी फोडताना आमच्या महिला काही तिथे एका कार्यालयामध्ये भिशी घेतली जात होती, त्या कार्यालयामध्ये महिला आमच्या काही गेल्या पण होत्या.
हा
तिथनं आम्ही व्हिडिओ सुद्धा काढलेले आहेत, ते भिशी कसे फोडतात ते आहेत, फोटोही आहेत.
त्यांचे फोटो आहेत. अच्छा. हा
त्यांनी आम्हाला पावत्या देत होते आणि आमच्या सुरुवातीला आम्हाला कार्ड देऊन त्यांनी आम्हाला शंभर रुपयाचं कार्ड देऊन त्या भिशीचं स्वरूप सांगितलं होतं की कशा पद्धतीची भिशी आहे, हे सगळं सांगितलं होतं.
हा हा हा
हे सगळं आमच्याकडे सध्या आता आहे आणि आम्ही भिशी कशी फोडतात हे बघायला सुद्धा गेलो होतो. तर तिथे काही आम्हाला असं फ्रॉडचा प्रकार वाटला नाही, कारण की आमच्याच महिलेला घेऊन ती भिशी काढत होते.
अच्छा.
म्हणजे प्रत्येकाच्या रजिस्टरवरती नावं होती, तेच तिथे चीट टाकत होते आणि ती चीट एका बॉक्समध्ये जमा करून ती प्रत्येकाच्या काढत होते.
हा लकी ड्रॉ टाईप. हा
हा, आणि मग ज्याचा नंबर आला तो माईकमध्ये सांगितलं जायचं की ह्याचा नंबर आला. आणि ज्या महिला तिथपर्यंत जाऊ शकत नव्हत्या अशा महिलांना व्हॉट्सअपवरती ते सांगत होते की ह्या नंबरचा हे बक्षीस लागलेलं आहे.
बक्षीस लागलेलं आहे.
आणि जेव्हा मग त्या महिला फोन करायच्या की आम्हाला हे बक्षीस लागले, आम्हाला वस्तू कधी मिळणार, तर चार दिवसात तुम्हाला वस्तू आणून देतो असं सांगायचं.
बर
पण ह्या सगळ्या ज्या वस्तू आतापर्यंत सात हप्त्यापर्यंत लागल्या त्या सगळ्या वेगवेगळ्या भागातल्या आणि लांब लांबच्या होत्या.
बर
त्यामुळे आपल्या गंगानगर महिला गंगानगर मधल्या महिलांना कोणालाच काही लागलंच नाही, त्यामुळे कोणाला काही कळलंच नाही.
बर
पण लागलं हे माहिती आहे की हा त्या व्यक्तीला ते लागलं, त्या व्यक्तीला ते लागलं, आपल्याला आज लागेल किंवा उद्या लागेल.
बर
पण नाही लागलं तर तुम्हाला शेवटी आठ हजार एक रुपया देण्यात येईल असं सांगितलं होतं. त्यामुळे महिला म्हणल्या जर वस्तू नाही लागली तर शेवट आठ हजार रुपये तर मिळतील ना.
बर मिळेल.
या अपेक्षेने सात हप्त्यापर्यंत रेग्युलर सगळ्यांनी हप्ते भरले. आणि जेव्हा सातवा हप्ता आला, एप्रिलच्या पंधरा तारखेला सातवा हप्ता होता, सातव्या हप्त्याला सगळ्यांना व्हॉट्सअपला मेसेज टाकला. दरवेळेस मेसेज फक्त दोन ते तीन ओळीचा असायचा आणि ह्या वेळेस दहा ते बारा ओळीचा मेसेज, प्रत्येकांचे रजिस्टर नंबर, नाही नाही म्हणलं तर चारशे ते पाचशे लोकांचं सगळ्यांचीच नावं त्यांनी सातव्या हप्त्यामध्ये काढून टाकली.
हा नाही म्हणजे काढून टाकली की सगळ्यांनाच बक्षीस लागलं असं म्हणा.
सगळ्यांनाच बक्षीस लागलं.
हा, नाही कन्फ्युज होईल.
हा, सगळ्यांना. हा,
म्हणजे सात हप्त्यापर्यंत तुमची रक्कम त्यांनी घेतली आणि सातव्या हप्त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना विनर केलं.
घेतली, विनर केलं.
बर, मग त्यानंतर
आणि मग त्यामध्ये सगळ्यांना कुकर, मिक्सर ह्या अशा छोट्या छोट्या वस्तू लागल्या.
तुम्ही भरलेल्या रकमेपेक्षा छोट्या किमतीच्या बर
हा, भरलेल्या रकमेपेक्षा आमच्या छोट्या किमतीच्या वस्तू लागल्या.
लागलं. बर
नंतर प्रत्येक महिलांनी आम्हाला वस्तू पाहिजे म्हणून त्यांना कॉल करायला सुरुवात केली.
हा
कॉल केल्यावरती प्रत्येकाच्या घरी ते आले आणि प्रत्येकांना विचारलं, मग तुम्हाला ही वस्तू नको असेल तर तुम्हाला ही वस्तू पाहिजे असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा पैसे भरावे लागेल.
आले म्हणजे दुसरी वस्तू घ्यायला.
हा, दुसरी वस्तू घ्यायला.
अच्छा.
हे असं केलं. असं केल्यानंतर त्यांनी काय केलं की प्रत्येकाला एकत्र भेटण्यापेक्षा जर वेगवेगळं भेटत गेलं तर ते प्रत्येकाकडनं वेगवेगळ्या वस्तूची मागणी होत गेली. काही महिलांकडनं टीव्ही साठी पाच हजार रुपये घेण्यात आलं. आधी त्यांनी भिशीचे चार हजार भरले गेले, का तर हा, तर आता सगळ्यांचे जानेवारी पासून ते एप्रिल पर्यंतचे हप्ते चार हा चार हजार जमा होतच होते.
वरनं पाच कंटिन्यू.
ऑलरेडी त्यांच्याकडनं चार चार हजार जमा होते.
हा,
आणि नंतर काही ना सांगितलं तुम्हाला टीव्ही पाहिजे तर पाच हजार रुपये जमा करा. नंतर आणि थोड्या अंतरावरती गेला, ज्या महिलेने फोन केला तिच्याकडे गेला तर तिला सांगितलं तुम्हाला कुठली वस्तू हवाय, फ्रीज हवाय तर तुम्ही दहा हजार रुपये भरा, तुम्हाला फ्रीज मिळेल.
फ्रीज
काहींना सांगितलं तुम्हाला छोटा टीव्ही नकोय तर मोठा टीव्ही पाहिजे असेल तर तुम्ही आठ हजार भरा, तुम्हाला आम्ही मोठा टीव्ही आणून देऊ.
बर,
मग महिलांना काय वाटलं की एवढ्या कमी रेटमध्ये आपल्याला ही वस्तू मिळते, तर त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी सगळ्यांना बाय हँड त्यांना पैसे दिले.
वरून एक्स्ट्रा ते पैसे घेऊन ते गेले.
हा, एक्स्ट्रा पैसे दिले ते. हा, ज्या ते पैसे घ्यायला आले होते ही तारीख आम्हाला माहिती आहे. सव्वीस तारखेला आपल्या गंगानगर मधल्या रात्री दहा वाजेपर्यंत ते सगळ्यांकडे पैसे गोळा करत गेले.
हा,
जाताना त्यांनी त्या महिलांच्या पावत्या आणि त्यांना दिलेलं कार्ड हे सगळं जमा करून घेऊन
कागद.
रिटर्न घेऊन गेले, म्हणजे तुमच्याकडचा पुरावा पण घेऊन गेले आणि पैसेही घेऊन गेले.
गेले. हा, पण पुरावा पैसेही घेऊन गेले.
बर, परत काय झालं?
मग त्याच्यानंतर सव्वीस तारखेच्या नंतर महिला आम्हाला पैसे घेऊन तर गेले, वस्तू दोन दिवसात आणून देतो म्हणून वाट पाहत बसले.
हा,
दोन दिवसांनी आणून देतो, दोन दिवसांनी फोन केला तर सगळ्यांना असं सांगण्यात आलं की अक्षय तृतीया निमित्त तुम्हाला सगळ्यांना वस्तू घरपोच मिळेल असं सांगितलं. अक्षय तृतीया झाली, नंतर महिलांनी त्या दिवशी काही जणांनी फोन केला तर संध्याकाळपर्यंत देतो, नंतर संध्याकाळनंतर जीएसटीचं बिल आलं नाही असं एका महिलेला फोन आला. त्यानंतर मलाही फोन आला की मॅडम जीएसटीचं बिल निघालं नाहीये, जीएसटीचं बिल निघालं की तुम्हाला दोन दिवसात तुमची वस्तू मिळेल. तर आज तीस तारीख आहे, तुम्ही आम्हाला आणून देतो म्हणला दिला नाही, मग आता दोन दिवस म्हणल्यानंतर कधी, तर दोन तारखेला, दोन तारखेची त्यांनी परत नऊ तारीख दिली, नऊ तारखेची बारा तारीख दिली, आज बारा तारीख आहे, आम्हाला आमची वस्तू काय परत मिळाली नाही.
तुम्ही फोन केला का त्यांना?
बंद आहे फोन.
फोन सतत सगळ्यांचे चालू होते नऊ तारखेपर्यंत, आणि नऊ तारखेला त्यांनी बारा तारखेला आणून देतो म्हणून फक्त शेवटचं बोलला, आणि नऊ तारखेच्या नंतर त्यांचे सगळे कॉन्टॅक्ट बंद झाले, सगळ्यांचेच बंद झाले,
अच्छा, सगळ्यांचेच बंद आहे. अच्छा, म्हणजे अशा पद्धतीने तुमची फसवणूक झालेली आहे.
फसवणूक झालेली आहे.
मी या व्हिडिओच्या माध्यमातून रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या अगर महाराष्ट्राच्या बाजूच्या ज्यांना ज्यांना मराठी समजते त्या महिलांना मी सावध करू इच्छितो. या माझ्या भगिनी सगळ्या या सांगलीहून फसलेल्या आहेत. ही टीम कुठेही थांबणार नाहीये. ही टीम या ठिकाणी फसवून गेलेली आहे तर महाराष्ट्रात दुसऱ्या गावात वगैरे ही फसवणुकीचा प्रकार चालूच करणार आहे. या टीममध्ये जी पूजा पाटील नावाची मुलगी आहे ती मराठी पण बोलते आणि कन्नड पण बोलते. अशा पद्धतीची ती आहे. तिचा मी काय व्हिडिओ वगैरे फोटो सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बाजूला दाखवत आहे. पण मी एक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की तमाम महाराष्ट्रामध्ये या टीमचं कर्तृत्व चालूच राहणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीने ही फसवणूक होत राहणार आहे. या पद्धतीने जर का तुमच्याकडे कोण आलं तर या लोकांना थारा देऊ नका, उलट त्यांना पकडा आणि जवळच्या पोलीस स्टेशनला द्या. या पद्धतीची स्कीम असो अगर या पद्धत याला अनुसरून कुठली स्कीम असेल आणि आपल्या घरापर्यंत आली तर ताबडतोब त्यांची वाहनं आणि त्यांना ताब्यात घ्या, त्यांचे मोबाईल ताब्यात घ्या आणि जवळच्या पोलीस स्टेशनला कळवा. ही मी तुम्हाला रोज एक नवीन विषयखंड मी महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना विनंती करतो.
दुसरी गोष्ट, पोलीस खात्याला माझी हात जोडून विनंती आहे, साहेब या महिलांच्याकडे कागदपत्र नाहीत, कायद्याच्या चाकोरीप्रमाणे तुम्ही त्यांना पकडू शकत नाही, पण कायद्यामध्ये जर तुमची पकडायची इच्छा असेल तर निश्चितपणे पकडू शकता, कारण या स्क्रीनवर दिलेले त्यांचे नंबर, त्यांनी या पॉम्पलेटवर छापलेले नंबर हे निश्चितपणे आज जरी बंद असतील तर ते कुणाच्या नावे रजिस्टर आहेत बघा. ज्यांच्या नावे रजिस्टर आहेत त्यांना तुम्ही ताब्यात घ्या आणि त्यांच्या थ्रू ज्यांनी मोबाईल वापरला त्यांना ताब्यात घ्या आणि त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करून यांना अटक करा. ही सिस्टम महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे. ह्या ज्या महिला आहेत या मुळात गोरगरीब आहेत, एमआयडीसी मध्ये काम करणारे आहेत. ज्या वीट भट्टीवरती वीट थापायला जाणाऱ्या महिला आहेत अशांची सुद्धा फसवणूक झाली. ज्या महिला गवंड्याच्या हाताखाली कामाला जातात त्यांची सुद्धा फसवणूक झालेली आहे. म्हणजेच एकंदरीत त्यांनी ज्या महिला निवडलेल्या आहेत त्या गरजू आणि अज्ञान असणाऱ्या महिलांची निवड केलेली आहे. हायफाय कॉलनीमध्ये, हायफाय बंगल्यामध्ये उच्च शिक्षित महिलांच्या ठिकाणी या टीमनं कर्तृत्व केलेलं दिसून येत नाही. कारण का, या महिलांना एखाद्या वस्तूची हाव आहे, गरिबांना त्या वस्तूची किंमत आहे आणि ती वस्तू मिळावी या भावनेपोटी यांनी फसवून घेतलेलं आहे स्वतःला. तसं श्रीमंत लोक फसत नाहीयेत कारण ते उच्च शिक्षित असतात. तर या टीमनं जी लोक आधीच मारा लागलेले आहेत त्यांना परत मारायचं काम केलंय, म्हणून या हरामखोर साल्यांना पकडण्याचं काम या महाराष्ट्रातल्या पोलीस खात्यानं करायला पाहिजे. आमच्या व्हिडिओची दखल तुम्ही घ्या. कोणत्याही ठिकाणी ही टीम कार्यरत असेल तर नागरिकांनी या टीमला पकडून जवळच्या पोलीस स्टेशनला द्यावं अशी मी परत एकदा विनंती आपल्याला करतोय आणि तुम्ही ही कराल. आणि या भगिनी माझ्या फसल्यात, ताई मला एक सांगा, तुम्ही फसलाय, महाराष्ट्रातल्या अगर देशातल्या इतर महिला फसू नये यासाठी तुमचा हा प्रयत्न आहे की नाही?
हो हो, आम्हाला हेच माहिती द्यायची इच्छा.
आहे ना? हा, आपण फसलो, इतरांनी फसू नये, फसू नये.
फसू नये.
आमचा संदेश महत्वाचा आहे. आम्ही फसलोय, तुम्ही फसू नका, आणि आम्हाला फसवलंय इतरांना फसवू नका.
आम्ही.
आणि या टीमला लवकरात लवकर कसं पकडता येईल ह्या व्हिडिओ इतका व्हायरल करा, इतका व्हायरल करा की या टीमची धाबे धडकले पाहिजे, या हरामखोरांची अशी इच्छा पण व्हायला नाही पाहिजे, अशी शक्ती निर्माण करूया या टीमच्या माध्यमातून. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही ती कराल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.